chandrapur जिल्ह्याने 5-5 आमदार दिले आहे बीजेपीला आणि शेवटी सरकारही बीजेपीची बसलेली असताना एकही पद मिळू नये यावरती काय वाटतं? किंवा chandrapur जिल्ह्याला मंत्रिपद नाही तर अशा वेळेस या विकासामध्ये काही रोडे निर्माण होतील असं तुम्हाला वाटतं?
हो, थोडंसं खंत वाटते नाही मिळालं म्हणून, मिळालंच पाहिजे होतं, हो.
मिळायला पाहिजे
चंद्रपुरात मंत्रिपद दिलेलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अगोदर म्हणजे chandrapur जिल्ह्यामध्ये भाजपाची जे पकड निर्माण केलेली आहे ते सुधीर भाऊनीच केलेली आहे.
आणि पालकमंत्रीपद नाकारलं तर म्हणजे काय असं झालं का, आम्हाला पोरकं करून ठेवलं चंद्रपूरकरांना. आता पोरका मुलगा कुणाकडे जाईल ना कुणाकडे काय मागेल.
महायुति की सरकार यहाँ के जिले के जो माजी पालक मंत्री है उनको कहीं ना कहीं दबाने की कोशिश कर रही है.
नमस्कार मंडळी, मी जगदीश नंदुरकर Uncovered Talks पुन्हा तुम्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आज विषय जरा वेगळा आहे. कालच आपल्याकडे मंत्रिमंडळामध्ये सर्व मंत्र्यांची शपथविधी झालेली आहे, परंतु या मंत्रिमंडळामध्ये एक मोठा फेरबदल यावेळेस जाणवला आहे आणि तो म्हणजे यावेळेस chandrapur जिल्ह्याला कुठलंही मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. याविषयी लोकांच्या मनात काय भावना आहेत ते आपण लोकांच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग दादा, काय वाटतं की यावेळेस चंद्रपूरला कुठलंही मंत्रिपद नाही, भाऊ सलग 7 वेळा जिंकून आलेले आमदार आहेत, म्हणून अशा वेळेसही त्यांच्यावरती अन्याय झाला का आणि यामुळे चंद्रपूरचं कितपत नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं?
ना म्हणजे काही नाही, सुधीर भाऊला, सुधीर मुनगंटीवार एक ज्येष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, सलग 7दा निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांना मंत्रिपद नाही मिळणे म्हणजे कुठेतरी chandrapur जिल्ह्याला डावलण्यासारखं झालेलं आहे. chandrapur जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यामुळे जिल्ह्याचा विकास खोळंबला गेलेला आहे. सुधीर भाऊंनी स्वतःच्या मेहनतीने chandrapur जिल्ह्यामध्ये 5-5 उमेदवार निवडून आणलेले आहेत, तर त्यांची ती हक्काची जागा होती मंत्रिपद मिळणे आणि त्यांचा जो अनुभव आहे वित्तमंत्र्यापासून तर आता संस्कृती मंत्र्यापर्यंत, तर मंत्रिपद न मिळणे ही खूप मोठी त्याला आपण आता माझ्याकडे शब्द नाही आहे ते बोलण्यासाठी, पण मंत्रिपद मिळणे त्यांना आवश्यक होते आणि ते मिळायला पाहिजे.
chandrapur जिल्ह्यावरती अन्याय तर झालाच आहे, त्याचप्रमाणे ज्या जनतेने निवडून दिले आहे त्या जनतेवर खूप अन्याय झाला आहे. कारण आपण प्रत्येक पक्षाचे खासदार आमदार बघितले तर प्रत्येक पक्षाच्या आमदारानुसार त्यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. बीजेपीचे जे 132 133 आमदार आले आहे त्यानुसार 5 किंवा 6 आमदारांवरती एक मंत्रिपद तरी जिल्ह्याला 5 आमदार मिळून पण मंत्रिपद नाही मिळालं, ही तर एक शोकांतिका आहे. पण सुधीर भाऊ सारखे इतके वरिष्ठ नेता आहे की त्यांचा आज भाजपच्या मुख्य अशा 4-5 व्यक्तीमध्ये गणना होते आणि त्यांना पण मंत्रिपद नाही दिलं आहे. मोठं मंत्रिपद पाहिजे, पण वेगवेगळे 3 पक्ष एकत्र असल्यामुळे पण कुठलं नाही कुठलं मंत्रिपद हे जिल्ह्याला हवं होतं. आणि असं वाटते की ज्या जनतेने विश्वास टिकून 5-5 आमदार निवडून दिले त्या जनतेसाठी ही शोकांतिका आहे.
हे कारण जनतेचं नुकसान झालं आहे. मंत्रिपद मिळालं नाही मिळालं, कुणाला मिळालं असतं ते विषय नाही, पण आम्ही जेव्हा आपल्या जिल्ह्याचे 6 पैकी 5 निवडून देतो म्हणजे 90% रिझल्ट दिल्यासारखा देतो आणि तुम्ही याने 1% पण म्हणजे विचार पण केला गेला नाही आहे, तर त्यामुळे जिल्ह्याचं खूप नुकसान झालं आहे.
माझं हेच म्हणणं आहे, आधी मंत्रिपद मिळाला होता चंद्रपूरला, काय विकास झाला?
यावेळेस मिळावं असं वाटत होतं का तुम्हाला? म्हणजे कोणी असं,
हा मिळावं चंद्रपूरला नक्की नक्की मिळावं असं वाटतं.
कारण chandrapur जिल्ह्याने 5-5 आमदार दिले आहे बीजेपीला आणि शेवटी सरकारही बीजेपीची बसलेली असताना एकही पद मिळू नये यावरती काय वाटतं तुम्हाला?
हो. हो हो, थोडंसं खंत वाटते नाही मिळालं म्हणून, मिळालंच पाहिजे होतं.
हो, बिलकुल अन्याय झाला. आता 6 वेळा निवडून आलेले, आता 7व्यांदा आलेले सुधीर भाऊ यांना आपल्याकडलं एखादं मंत्रिपद देणे आवश्यकच होतं. आमचं तसं आवर्जून म्हणणं आहे जनतेचं पूर्ण, तर त्यांना पालकमंत्रीपद आणि जुनं जे त्यांचं होतं आपलं वन खातं आणि मत्स्य खातं हे त्यांना द्यायलाच पाहिजे नव्हतं. ते त्याचे मानकरी आहे किंवा त्यांना बिलकुल मिळायलाच पाहिजे असं आमचं पर्सनली मत आहे त्यामध्ये.
की भाऊंच्या कार्यकाळात म्हणा किंवा बीजेपीच्या कार्यकाळात म्हणा चंद्रपूरमध्ये बराचसा विकास झाला आहे, म्हणजे बरेचसे प्रोजेक्ट इथे आले आहेत. आता भाऊंकडे मंत्रिपद नाही आहे किंवा chandrapur जिल्ह्याला मंत्रिपद नाही, तर अशा वेळेस या विकासामध्ये काही रोडे निर्माण होतील असं तुम्हाला वाटतं?
भाऊ आपल्या सातव्यांदा निवडून आलेले आहे आणि त्यांना चांगलं काम केलेलं आहे. आतापर्यंत मंत्रिपद दिलं होतं, आता अजून पुन्हा मंत्रिपद त्यांना पाहिजे होतं आणि द्यायला त्यांच्यासोबत कुठंतरी एक हे होत आहे, अन्याय होत आहे आणि ह्या चंद्रपुरात मंत्रिपद दिलेलं पाहिजेच अशी आमची इच्छा आहे.
अन्याय होत.
अगोदर म्हणजे chandrapur जिल्ह्यामध्ये भाजपाची जे पकड निर्माण केलेली आहे ते सुधीर भाऊनीच केलेली आहे आणि या पकडेमुळेच आज आपल्याला आजच्या यावर्षी विधानसभेमध्ये 5 आमदार निवडून आलेले आहेत. तर सुधीर भाऊ हे आमचे ज्येष्ठ नेते असून त्यांना एक मंत्रिपद तरी द्यायला पाहिजे नव्हतं. जो विकास सुधीर भाऊनी चालू ठेवला होता आजपर्यंत आणि त्यांना डावलण्यात आला, त्याच्यामुळे विकासही थांबेल असं मला वाटतं.
चंद्रपूरमध्ये विकास पुरुष नाही आहे. हे आता सुधीर भाऊ आहे, त्यांना भेटलं पाहिजे नव्हतं. चांगलं तरी पद म्हणजे एक मुख्यमंत्रीच्या साठी ते हा पक्क होतं, 110% पक्क होतं, त्यांनाच भेटायला पाहिजे नव्हतं मुख्यमंत्रीपद, पण ते मिळालं नाही.
काय बोलत
ते तर थोडं दुःखद बातमी, म्हणजे चांगलं नाही आलं हे भाऊसाठी.
ही खूप चंद्रपूरकरांची शोकांतिका वाटतं का जवळपास 6 विधानसभा क्षेत्रातून 5 हे सत्ताधारी पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत तरी आणि समृद्ध असा जिल्ह्याला असल्याने बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे. इथल्या ज्वलंत प्रश्नावर लोकांनी व्यक्त व्हावं असे आम्ही काही लोक पाठवले होते चंद्रपूरकरा विधानसभामधून, पण त्यांना एकाही याला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. ही chandrapur खूप दुर्दैवी बाब आहे असं आम्हाला वाटतं.
तर कुठलंच मंत्रिपद नाही, तर मग अशा वेळेस नुकसान होईल असं?
नुकसान तर होईल, नुकसान होईल, काम नाही होणार.
काम नाही होणार. आणि भाऊंना नाही काय ना मंत्रिपद पाहिजेच होतं.
कुठं माशी शिंकली असावी यावेळेस की बाबा एकही मंत्रिपद आपल्याला मिळू नये असं तुम्हाला वाटतंय chandrapur?
चढाओढीच्या राजकारणामध्ये कुठंतरी आपण एक प्रमुख अस्त्र जे असते मंत्रिपदासारखं हे गमावून बसल्यासारखं मला chandrapur वाटतं का आपल्या अंतर्गत जे राजकीय पक्षातील हालचाली आहे, कटकऱ्याचा फटका हा आपल्या मंत्रिपदाला मिळाला असं मला वाटतं.
कितपत नुकसान होईल चंद्रपूरकरांचं याच्या माध्यमातून?
जवळपास 5 वर्ष पूर्ण मागास क्षेत्रात आपला chandrapur जाईल आणि विकासासंबंध खूप लढावं आणि झगडावं लागलं वरच्या स्तरावर, इतकी तयारी चंद्रपुरांना सध्या ठेवावी लागेल. आणि पालकमंत्रीपद नाकारलं तर म्हणजे काय असं झालं काय आम्हाला पोरकं करून ठेवलं चंद्रपूरकरांना. आता पोरका मुलगा कुणाकडे जाईल ना कुणाकडे काय मागेल याची अपेक्षाच ठेवता कामा नये. तरी माझ्या विद्यमान सरकारला मागणी आहे की पालकमंत्री तरी कमीत कमी आमच्या पदरामध्ये पडू द्यावं आणि आमच्या चंद्रपुराच्या विकासामध्ये थोडासा हातभार लागावं, एवढीच अपेक्षा या सत्तारूढ पक्षाकडून आहेत आम्हाला.
chandrapur ने भारतीय जनता पार्टी को बहुत सहयोग दिया है। यहाँ पूरे समर्थन, पूरे बहुमत के साथ यहाँ पर पांचों विधानसभा में कैंडिडेट चुन के आए हैं, तो आज एक बार chandrapur के साथ अन्याय हुआ है।
क्या कारण हो सकता है कि chandrapur के साथ ये अन्याय हुआ है, आपको क्या लगता
कारण तो बोल नहीं सकते इसमें, तो ऊपर की राजनीति है, उसमें हम नहीं जाना चाहेंगे। अब पता नहीं उसका तो कुछ बोल नहीं सकते उस पर।
है? कुछ हुआ है ये मंत्रिमंडल में जो फेरबदल हुआ है, क्या लगता है कितना नुकसान chandrapur जिले को होगा इसका?
तो chandrapur जिले में मंत्री कोई भी बने, लेकिन अपने जिला एक औद्योगिक जिला है और chandrapur जिले में आज भारतीय जनता पार्टी के 5 आमदार है, तो महायुति सरकार ने जिले में पालक मंत्री देने को ना था, लेकिन कहीं ना कहीं महायुति की सरकार यहाँ के जिले के जो माजी पालक मंत्री है उनको कहीं ना कहीं दबाने की कोशिश कर रही है, ये दिख रहा है। लेकिन सरकार किसकी भी हो, जनता का विकास होना चाहिए और जिले में पालक मंत्री मिलना चाहिए।
साहजिकच आहे, देशात आणि राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर chandrapur जिल्हा औद्योगिक आणि प्रदूषित जिल्हा असल्यामुळे या क्षेत्राचा विकास होणे गरजेचं आहे. त्या उद्देशाने काल जे मंत्रिमंडळ स्थापन झालं त्या मंत्रिमंडळात chandrapur जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा होती, ती झाली नाही. सरकारने याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि आमच्या जिल्ह्याला एक पालकमंत्री मंत्री म्हणून दिला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
मंडळी, तुम्ही आत्ताच चंद्रपूरकरांचं मत ऐकलं आहे. chandrapur जिल्ह्याने 6 पैकी 5 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे दिलेले आहेत. विकासाचं कार्य बघता आणि सुधीर भाऊंचं काम बघता, त्यांचा अनुभव बघता इथल्या चंद्रपूरकरांना वाटत होतं की कुठलं तरी एक मोठं मंत्रिपद भाऊंना मिळावं किंवा किमान चंद्रपूरमध्ये एकतरी मंत्रिपद यावं.
यासाठी इथला कार्यकर्ता, इथला सामान्य माणूस हा चंद्रपूरकर कुठेतरी नाराज दिसतोय आणि त्यांना एक अपेक्षा सुद्धा आहे की कुठेतरी अजूनही एक पद आपल्याला मिळावं, एक मंत्रिपद आपल्याला मिळावं, भाऊला कुठेतरी एक चांगलं मंत्रिपद मिळावं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक्स आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे आपलं चॅनल सर्वांचं चॅनल Uncovered Talks.